नेर परिसरात शेतकऱ्यांवर संकटाचा डोंगर. हुमणी अळीच्या तडाख्याने तूर, सोयाबीन, कपाशी पिकांचे मोठे नुकसान. नेर, सांगवी, पिवंदड परिसरातील शेतकऱ्यांवर संकटाचा महापूर ओसंडून वाहत आहे. आधीच पावसानं पाठ फिरवल्याने चिंता वाढली आहे. त्यातच आता शेतकऱ्यांच्या उरल्या सुरल्या आशांवर हुमणी अळीचा कहर झाला आहे. तूर, सोयाबीन व कपाशी पिकांवर अळीने अक्षरशः आक्रमण करून मोठे नुकसान केल्याचे समोर येत आहे. या कीड प्रादुर्भावामुळे अनेक शेतकरी धास्तावले असून पिकांची पाने, फुले, अगदी मुळांवर सुद्धा अळीने ताबा घेतल्याने उत्पादनाचा पुरता बट्ट्याबोळ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यंदा पावसाळा अपुरा असल्याने शेतकऱ्यांनी सावकारांकडून कर्ज घेऊन मशागत व पेरणी केली होती. मात्र नैसर्गिक संकटानंतर आता या जीवघेण्या अळीचा हल्ला शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणारा ठरत आहे. सततच्या नापिकीमुळे कुटुंब उपासमारीच्या उंबरठ्यावर उभे आहे. सरकार, कृषी विभाग आणि स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी आर्त मागणी शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांचे आवाहन: तालुका कृषी अधिकारी व प्रशासनाने त्वरित शेतकरी संवाद मेळावे, तज्ज्ञांच्या भेटी आणि कीटकनाशक, कीडनाशक फवारणी संदर्भात उपाययोजना हाती द्याव्यात. अन्यथा अनेकांचा हंगाम वाया जाण्याची भीती व्यक्त होत आहे. नेर परिसरात हुमणी अळीचा फैलाव झपाट्याने होत असल्याने तात्काळ खबरदारी आवश्यक झाली आहे. DCN news करिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी सुनील तायडे.